उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे दहावी बारावी नंतर एम बी ए मानांकित उचगाव येथील एन आय टी मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मेकॅट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, A I degree,
civil, automobile, mechanical, electrical, electronics व computer, A I diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी I I C आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत एन आय टी म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क एक आठ शून्य शून्य आठ नऊ शून्य बासष्ट नव्वद.
दहा तारखेला पाटबंधारे कार्यालयावर मोर्चा, अलमट्टी विरोधी संघर्ष समिती. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या निर्णयाविरोधात राज्य सरकारने एकवीस मे रोजी मंत्रालयात बैठक घेऊन पंधरा दिवसात पुन्हा बैठक घेऊ असे आश्वासन दिल्यानंतरही पावसाळा सुरू झाला तरी अद्याप बैठक घेतली नसल्याने येत्या दहा तारखेला सांगली पाटबंधारे कार्यालयावर मोर्चा काढू असा इशारा अलमट्टी विरोधी संघर्ष समितीच्या वतीने शासकीय विश्रामगृहात झालेल्या बैठकीत देण्यात आला. आमदार सतेज पाटील म्हणाले, अलमट्टीचा मुद्दा केंद्र सरकारला हाताळावा लागणार आहे. महापुराचा फटका ज्या लोकांना बसतो त्यांची मते जाणून घ्यावीत असा आमचा मुद्दा होता, पण kolhapurमध्ये आणि मुंबईत झालेल्या बैठकीलाही आम्हाला बोलवले नाही. महापुराचा मुद्दा लोकांना त्रासदायक ठरत आहे. याला हिप्परगी आणि अलमट्टी धरण कारणीभूत आहे. मात्र सत्ताधाऱ्यांनी याबाबत कोणतीही माहिती घेतलेली नसून त्यांनी आंदोलन करताना आणि या संबंधातील जाणकार लोकांना बैठकीत बोलावले नाही. माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले, जागतिक बँकेकडून मिळालेले पैसे गटर साफ करायला वापरले जात आहेत. महापूर नियंत्रणासाठी निधीचे नियोजन केले आहे, मात्र हा निधी कोठे खर्च केला हे जाहीर केले पाहिजे. नदीतील अडथळे दूर केले पाहिजेत. आमदार अरुण लाड म्हणाले, पूर्वी पाणी साचून राहत नव्हते. दोन हजार पाच पासून अलमट्टी धरणाचे पाणी अडविण्याचे काम सुरू झाले आणि पुराचे पाणी kolhapur आणि सांगली जिल्ह्यात घुसू लागले. यावर वारंवार मागणी करूनही शासन दुर्लक्ष करत आहे. या बैठकीला माजी आमदार उल्हास पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील, शिवसेनेचे विजय देवणे, विक्रांत पाटील किणीकर, बाबासाहेब देवकर, सर्जेराव पाटील, गिरीश फोंडे, राजू सूर्यवंशी, दीपक पाटील, शिवाजी मगदूम यांच्यासह अलमट्टी विरोधी कृती समितीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.